गावावरून आल्यापासून ना मला आणि बुगूला काहीच करमत नव्हतं आणि कोणत्या पण कामात माझं मन लागत नव्हतं. संध्याकाळच्या टायमिंगला हे म्हणाले की आपण थोड्या वेळ ना बाहेर वॉकिंगसाठी जाऊया. तर ह्यांनी ना लवकरच iphone sixteen pro max घेणार आहेत आणि आताच लॉन्च झाला आहे तो फोन. त्याचे फीचर्स काय आहेत, कॅमेऱ्याची क्लिअरिटी कशी आहे, हे सगळं आम्ही बघून आलो. तर तिथं काय मी व्हिडिओ बनवला नाही कारण बुगू खूपच दमवत होता. त्यानंतर आम्ही सॅमसंगचा फोल्डरचा फोनसुद्धा बघायला गेलो, ते सुद्धा फोन खूप मस्त होता. कॅमेऱ्याची क्लिअरिटी तर एकदम जबर होती. iphone sixteen pro कधी भेटेल असं त्यांना विचारलं तर ते म्हणले की तीन आठवडा लागतील यायला, तुम्हाला जसं कलर पाहिजे तसं, तर तुम्हाला आधीच बुक करावं लागेल. त्यानंतर आम्ही मस्त आईस्क्रीम खाऊन गेलो आणि वॉचमॅनसोबत ना बुगूची खरंच खूप छान बॉन्डिंग झाली आहे. त्यानंतर त्याला चप्पल काढ म्हणलं तर कसा काढतोय बघा. तर चप्पल कशी काढायची हे पहिले मी त्याला शिकवलं. त्यानंतर बाहेरून घरात आल्यावरती ना पहिलं हँडवॉश करायचं ते सुद्धा मी त्याला शिकवलं. तर पहिलं बाथरूममध्ये जाऊन हात धुवून आला. सो चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर बाय.